नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाचा GR आजच्या तारखेमध्ये आलेला आहे शेतकऱ्यांसंबंधित, दुष्काळासंबंधित. तर शेतकऱ्यांसाठी सरकारने काय GR काढलेला आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायचं आहे मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे सर्व गोष्टी तुमच्या क्लिअर होतील. ठीक आहे, तर चला मित्रांनो सुरू करूया. सन 2023च्या खरीप हंगामामध्ये राज्यातील दुष्काळ सदृश्य परिस्थिती घोषित केलेल्या 40 तालुक्यामध्ये तसेच इतर तालुक्यामधील 1021 महसुली मंडळामध्ये पीक कर्जाचे पुनर्गठन करणे व शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगिती देण्याबाबत. मित्रांनो, तुम्हाला हे लक्षात आलं असेल की हा GR कशा संबंधित आहे. 40 तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर केलेला आहे, त्या संबंधित हा GR आहे. त्यांना आता काय मिळणार आहे त्या संबंधित आपण शासन निर्णयामध्ये सविस्तर बघूया. शासन परिपत्रकामध्ये महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी बघतोय. सन 2023च्या खरीप हंगामात महसूल व वन विभाग मदत व पुनर्वसन यांच्यामार्फत राज्यातील 40 तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर करून तसेच या तालुक्याव्यतिरिक्त इतर तालुक्यांमध्ये ज्या महसुली मंडळामध्ये जून ते सप्टेंबर 2023 या कालावधीत सरासरी पर्जन्याच्या 75% कमी व एकूण पर्जन्यमान 750 मिलीमीटरपेक्षा कमी झाले आहे, अशा एकूण 1021 महसुली मंडळामध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती घोषित करून दुष्काळी भागात उपाययोजना व सवलती लागू करण्याबाबत निर्देश दिले आहेत. या परिपत्रकान्वये सूचित करण्यात येते की संदर्भदिन वाचा क्रमांक 5 येथे नमूद केलेल्या दिनांक 31/10/23च्या शासन निर्णयान्वये राज्यातील 24 तालुक्यामध्ये गंभीर स्वरूपाचा व 16 तालुक्यांमध्ये मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर केला असल्यामुळे तसेच संदर्भदिन वाचा क्रमांक 6 येथे नमूद केलेल्या दिनांक 10/11/23च्या शासन निर्णयान्वये 1021 महसूल मंडळामध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती घोषित करून खरीप 2023 हंगामातील शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगिती व अल्पमुदत पीक कर्जाचे मध्यम मुदत कर्जात पुनर्गठन करण्यास मान्यता देण्यात येत आहे. त्या अनुषंगाने व्यापारी बँकांनी सार्वजनिक बँका, खाजगी बँका, प्रादेशिक ग्रामीण बँका, लघुवित्त बँका, महाराष्ट्र राज्य सहकारी बँका व संबंधित जिल्हा मध्यवर्ती बँकांनी आवश्यक ती कार्यवाही करावी. मित्रांनो, तुमच्या या ठिकाणी एक गोष्ट लक्षात आली असेल की ज्या कुठल्याही बँका असतील, शेतीशी निगडीत जेही पीक कर्ज घेतलेलं असेल किंवा मध्यम अल्प मुदतीचं कर्ज शेतकऱ्यांनी घेतलेलं असेल तर त्याच्या वसुलीस स्थगिती दिलेली आहे आणि तेच कर्ज पुनर्गठन करण्यासही मान्यता देण्यात येत आहे. ठीक आहे, खरीप 2023 हंगामातील पीक कर्जाच्या परतफेडीचा दिनांक 31 मार्च 2024 असल्याने वरीलप्रमाणे बाधित तालुक्यातील जे शेतकरी विहित मुदतीत पीक कर्जाची परतफेड करू शकणार नाहीत अशा शेतकऱ्यांची लेखी संमती घेऊन खरीप 2023च्या हंगामातील पीक कर्जाचे व्याजासह भारतीय रिझर्व्ह बँकेच्या दिनांक 17/10/18 रोजीच्या निर्देशानुसार पुनर्गठन करण्यात यावे. म्हणजेच मित्रांनो, जे खरीपसाठी जे कर्ज घेतलेलं आहे ते सुद्धा भरायचं नाहीये, जे व्याज आहे त्यासह पुनर्गठन करण्याचे आदेश सरकारने बँकांना दिलेले आहेत. तसेच खरीप 2023 हंगामाकरता दुष्काळ घोषित केल्याचे आदेश दिनांक 10 नोव्हेंबर 23 पासून अंमलात येतील व शासनाने हे आदेश रद्द न केल्यास पुढील 6 महिन्यांच्या कालावधीपर्यंत लागू राहतील. त्या अनुषंगाने राष्ट्रीयकृत बँका, व्यापारी बँका, महाराष्ट्र राज्य सहकारी बँका व संबंधित जिल्हा मध्यवर्ती बँकांनी आवश्यक ती कार्यवाही करावी. म्हणजेच मित्रांनो, हे जे आदेश आहे पुढच्या 6 महिन्यासाठी आहे. ठीक आहे, 6 महिन्यामध्ये तुम्हाला कुठलीही बँक पीक कर्ज मागू शकत नाही, कुठलेही पैसे तुम्हाला त्या संबंधित मागू शकणार नाही. खरीप 2023 मधील पीक कर्जाच्या पुनर्गठनाची कार्यवाही सर्व बँकांनी दिनांक 30 एप्रिल 24 पर्यंत पूर्ण करावी व अशा शेतकऱ्यांना पुढील हंगामासाठी पीक कर्ज उपलब्ध करून देण्यात यावे. या शासन निर्णयाची अंमलबजावणी कटाक्षाने करण्यात येईल याची सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे तसेच समन्वयक राज्यस्तरीय बँकर्स समिती महाराष्ट्र पुणे यांनी दक्षता घ्यावी. म्हणजेच हे जे नियम आहेत मित्रांनो, हे काटेकोरपणे पाळण्यात यावेत यासाठी त्यांनी सहकार आयुक्त व इतर व्यक्तींना त्यासाठी नेमून दिलेलं आहे. ठीक आहे, हा जो GR आहे मित्रांनो, तुम्हाला जर पूर्ण वाचायचा असेल तर www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध आहे. त्या ठिकाणून तुम्ही हा पूर्ण GR download करून बघू शकता, वाचू शकता, तुमच्याकडे ठेवू शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो. सरकारने जे दुष्काळग्रस्त तालुके होते मित्रांनो, त्या तालुक्यांना सवलती लागू केलेल्या आहेत आणि जे महसूल मंडळ होते त्यामध्ये सुद्धा त्यांनी सवलती लागू केलेल्या आहेत. पीक कर्जाचे पुनर्गठन करण्यास सांगितलेले आहेत आणि कर्जाच्या वसुलीसाठी सुद्धा स्थगिती या ठिकाणी देण्याबाबत या ठिकाणी हा GR काढलेला आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.